किशोर मंडे, माळशिरस, राहणार माळशिरस. क्रमांक आलेला आहे धोत्रे राजू यशवंत.
तुम्हाला नाव माहित नाही का दोन दिवस?
इंगळे बाळासाहेब भागवंत, कळपळी, तालुका पंढरपूर. सन्मान श्री डॉक्टर गोकुळ सोनवणे साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. उत्तेजनार्थ नंबर आलेला आहे रामनाथ मुरलीधर महेश. डॉक्टर साहेब यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सन्मान करावा. तृतीय क्रमांक संदीप पांढरे यांच्या शुभ हस्ते होत आहे. द्वितीय क्रमांक आलेला आहे सुहास पोपट ठोंबरे, मौद बुद्रुक, सांगोला.
आपल्या आपल्या तालुक्यातले डॉक्टरांचे बी नाव घ्या.
यानंतर प्रथम क्रमांक आलेला आहे परमेश्वर धर्मा गायकवाड, आंबे, तालुका पंढरपूर. यांचा सन्मान मारुती मस्के यांच्या शुभ हस्ते. यानंतर पुढील गट आहे आदत काजळा खोंड एक वर्षावरील. आदत काजळा खोंड एक वर्षावरील. यामध्ये या गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे ज्ञानेश्वर लक्ष्मण गायकवाड, परिते, माढा. सन्मान. नंतर प्रथम क्रमांक आलेला मानकरी आहे तुकाराम निवृत्ती बंडगर, राहणार मयम, तालुका सांगोला.
बोला की. काय कळलं नाही अजून.
यांचा सन्मान श्री बंडगर साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे.
आता चालू केलंय, आता शे म्हणजे बक्षीस चालू केलंय वाटाय.
फरतडे साहेब यांच्या साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे.
ड्रोनचं काम झालं, लग्न झालं.
या उमाजी मोहन चव्हाण, शिंदे.
ना काय सपाट्यात आता.
अरे तुझं फोटो सगळ्या महाराष्ट्रात गेले तर आता तू काय
याच गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे प्रशांत भाऊसाहेब प्रशांत भाऊसाहेब तनपुरे, ढेकळेवाडी, तालुका मोहोळ.
तिला दिसू दे, तिला.
यांचा सन्मान श्रीयुत होत आहे, ढेकळेवाडी, तालुका मोहोळ. आणि याच वेळी द्वितीय क्रमांक श्रीयुत फरतडे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी या सन्मान त्यांचा सन्मान करावा. याच गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे रमेश विष्णू कांबळे, मौद, तालुका सांगोला. फरतडे साहेबांना विनंती करतो की रमेश विष्णू कांबळे, मौद, तालुका सांगोला यांचा सन्मान केला जात आहे.
संदीप पांढरे कुठे गेले?
या गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे
देऊन टाका.
इथं बघा पुढं.
आणि याच गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे सोमनाथ बाबुराव नारनवर. याच गटामध्ये प्रथम क्रमांक प्रकाश आवतडे. कुमार गायकवाड साहेब यांना विनंती करतो त्यांचा सन्मान करावा.